नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि मी इथे बसलेले आहे आंब्याच्या पेटीजवळ. तुम्हाला कळलं असेल इथे बसले म्हणजे मी काहीतरी आंब्याचाच बेत केलेला आहे. तर मी आज बनवणार आहे आमरस पुरी. तर छान असं आंब्याचा सीझन आहे आणि आपल्याकडे सुद्धा छान असे आंबे ते बघा मस्तपैकी पिकलेले आहेत हे आंबे. तर याचा आपल्याला आमरस करायचा आहे म्हणून मी इथे बसलेले आहे. आता हे मस्तपैकी आपण आंबे काढून घेऊया आणि याचा आपण आमरस करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हे आंबे छान असे अर्धा अर्धा तास तरी आपल्याला हे ना थंड पाण्यात ठेवायचे आहेत किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तरी पण चालेल, कारण कसं थंड पाण्यामध्ये ठेवल्यानंतर हे अजिबात आपल्याला बाधिकार होत नाही. कारण एक आंबा खाल्ला की एक तास शांत झोप लागते असं बोलतात आणि ते आहेच, आंबा खाल्ला की झोप शांत लागते. शिवाय काहींना उन्हाळे लागतात म्हणजे उबाळे येतात किंवा काही गरमी गरमीचा त्रास होतो, तर ते जर आपण गर थंड पाण्यामध्ये ठेवून आपण तो खाल्ला तर त्याचा आपल्याला काही काहीच असा बाधिकार असं होत नाही. तर आता हे आंबे आपण काढले, आता आपण हे पाण्यात ठेवून घेऊया. तर अजून एक मी काढते. आता मी हे काढलेले आहेत चार, तर अजून एक काढते. आता हे जे आंबे आहेत ना, हे आपल्याला अर्धा तास तरी आपण पाण्यामध्ये ठेवूया. तोपर्यंत आपण बाकीचं कटिंग वगैरे म्हणजे ड्रायफ्रुट्स कटिंग, वेलची वगैरे आपण सगळं असं करून घेऊया. तर इकडे आपण आहे ना आपल्या आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत. मी ते पिस्ता वापरलेला आहे. ह्याला छान असं बारीक असं आपण कट करून घेणार आहे. वरती गार्निशिंग करण्यासाठी आपण बदाम टाकला, काजू टाकला तरी सुद्धा चालेल, पण पिस मी इकडे पिस्ता वापरलेला आहे. तर आता इकडे अर्धा तास झाला, आपण हे आंबे काढून घेऊया आणि आपल्याला मस्तपैकी त्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पिळून सुद्धा घेऊ शकता आणि कापून सुद्धा घेऊ शकता. कोणत्याही प्रकारे आपण याला ह्याचा आपल्याला रस काढायचा अशा पद्धतीमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
मस्त असं आहे बघा, एकदम असा हा आमच्या रत्नागिरीचा हापूस आंबा आहे हा. मस्तपैकी ऑरेंज असा आणि कापताना पण त्याचा सुगंध इतका छान येते ना, वास मस्त येतो त्याचा. आणि आमच्या रूममध्ये सुद्धा त्याचा मस्त सुगंध येतोय. म्हणजे दरवाजा बंद केल्यानंतर आपण नंतर दरवाजा ओपन केल्यानंतर एंटर केल्यानंतर इतका वास छा छान येतोय ना आंब्याचा. आपला सीझनचा पहिला mango, पहिला आंबा आपला सीझनचा आहे. बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचं आपल्याला. आणि आम्ही कसं आम्ही कोकणातले, त्याच्यामुळे आम्हाला हे आंबा कटिंग <laughs> कसं करायचं हे सांगायची गरज नाही. त्यामुळे आम्ही हे छोटे छोटे सुद्धा जे भाग आहे ते पण अगदी सालीसकट एकदम पुसून खातो आम्ही. थोडा पण भाग असा आम्ही टाकून देत नाही. तर इकडे आपले बघा सगळे जे आंबे आहेत ते कापून झालेले आहेत. आता आपल्याला हे आहेत ना काढून घ्यायचे. तर मी हे सुरीच्या साह्याने ते काढून घेत, सुरीने कापून घेतले तर चमच्याने आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम अशी पिळायची गरज नाही. हे बघा अगदी इझिली असं ते निघतंय, कारण पूर्ण पिकलेला आंबा आहे ना सालीसकट. बघा तर त्याचा असं आपल्याला छानपैकी पल्प काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. ग्राइंड न करता तुमच्याकडे जर ते ग्राइंडचं छोटं मशीन असेल त्याच्याने सुद्धा केलं तरी पण चालेल, किंवा स्मॅशने स्मॅश केलं तरी सुद्धा चालेल. तर इकडे आपण आहे ना आंब्याचा सगळा जो पल्प आहे तो काढून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी ही जी वेलची पावडर ती टाकून घेणार आहे. वेलची अख्खी वेलची आहे, साखर घेतलेली आहे आपण, थोडीशी साखर वापरलेली आहे कारण ऑलरेडी आपला आंबा पूर्ण पिकलेला आहे. आणि आपण त्याच्यामध्ये हे एक वाटी जे दूध आहे ते टाकून घेणार आहे आणि ह्याला छानपैकी आपण मिक्सरमध्ये बारीक स्मूथ पेस्ट करून घेणार आहे.
तर इथे इथे बघा मस्तपैकी आपला आंबा वाटून झालेला आहे आंब्याचा. आता आपण तो काढून घेणार आहे. खूप सारा जाड असेल तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं किंचित पाणी जरी टाकून केलं तरी सुद्धा चालेल, कारण कसं पुरीसोबत एकदम जाड जाड खाताना कधी कधी आपल्याला वॉमिटिंग सारखं होतं, म्हणजे असं वाटतं की काय खातोय. मोस्ट ऑफ लहान मुलं अशी करून दाखवतात की खूप सारा जाड आहे, तर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी आणि दूध ॲड करून त्याला आपल्याला छानपैकी असं पातळ असं बनवून घ्यायचं आहे. आता आपला हा जो आमरस आहे तो आता आपण आपल्या पातेल्यामध्ये ओतून घेऊ किंवा एखाद्या टोपामध्ये ओतून घेऊ. तर मगाशी दाखवल्याप्रमाणे आपला मध्ये मध्ये आमरस थोडंसं घट्ट घट्ट दिसत होतं, तर आपल्याला काय करायचं त्यासाठी हे जे आपलं उलात नसतं ना, म्हणजे डाळीचं दावण असतं ना, त्याच्याने आपल्याला छानपैकी तो असा स्मॅश करून घ्यायचा आहे. अगदी थोडंसंच आहे आणि बघा खूप सारं असं घट्ट झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, कारण आपलं साखरेचं प्रमाण वगैरे जे आहे ते एकदम व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे जास्त साखर टाकायची गरज नाही आपल्याला. फक्त थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण असं म्हणतं की गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकल्यावर त्याला अजून जास्त चव येते. तर आता बघा छानपैकी मी फेटून घेतलेला आहे आणि आपलं जे भांडं आहे त्याला ऑलरेडी सगळं लागलेला रस आहे तो आपण पाणी टाकून त्याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे. आता अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा एकदम व्यवस्थित. तुम्हाला जर याच्यापेक्षा अजून पातळ हवा असेल तर तुम्ही दूधसुद्धा ॲड करू शकता. तर इकडे आता ह्या स्टेजला आपला जो आमरस आहे तो रेडी झालेला आहे. आता मस्तपैकी आपण आता पुरी बनवायला घेणार आहे. तर इकडे आपला आमरस एक साईडला रेडी झालाय. तर मी इकडे आता पुऱ्यासुद्धा मी छानपैकी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण पटापट गरमागरम पुऱ्या करूया आणि आमरस पुरीवरती आपण ताव मारणार आहे. तर आपल्या गॅसची फ्लेम वाढवली होती आणि आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण एक एक पुरी सोडून घेऊया.
तर इकडे आता आपल्या पुऱ्या देखील हे बघा मस्तपैकी पुऱ्या टम्म अशा फुगलेल्या आहेत. आता आपण हा सगळं सर्व करून घेऊया आणि आपण बघूया की आपला आमरस कसा झाला. दिसायला बघा अजिबात काळा असा नाही पडलेला आहे. त्याच्यामध्ये आपण साखर, दूध हे टाकलेलं आहे, बाकी असं वेगळं काही टाकलेलं नाहीये. तुम्हाला अजून जास्त थंड हवा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही आईस क्यूब सुद्धा टाकू शकता, पण मी आता फ्रीझरला ठेवलं तर त्यामुळे हा अगदी मस्त थंड झालेला आहे आणि थंड थंडच खायला खूप मस्त लागतो. तर आप अशा प्रकारे आपल्या बघा मस्तपैकी ऑरेंज असं आणि आपला आपले जे आंबे होते हे ओरिजिनल हापूस आंबे होते आणि ते एकदम पिकलेले होते, त्याच्यामुळे ह्याचा हा आमरस खूप सुरेख झालेला आहे. तर अशा प्रकारे आपले बघा आमरस आणि पुरी रेडी झालेला आहे. अगदी आपला आमरस हा मस्तपैकी ऑरेंज असा झालेला आहे, अजिबात काळपट पडलेला नाही. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मी तुम्हाला आता खाऊन सुद्धा दाखवते टम्म फुगलेल्या पुरीसोबत आपला हा आमरस एकदम सुरेख झालेला आहे. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन पुन्हा भेटणार, तोपर्यंत मस्त खा आणि सुदृढ राहा.